जिल्हास्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीने शिक्षक व विद्यार्थ्यांना सत्कार. तारदाळ येथील कन्या विद्यामंदिर शाळेने स्वच्छ शाळा सुंदर शाळा या जिल्हास्तरीय स्पर्धेत दुसरा क्रमांक पटकावून गावाचे नाव अभिमानाने उंचावले आहे. या यशस्वी कामगिरीबद्दल कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सोमवारी कोल्हापुरात सैनिक दरबार हॉल येथे झालेल्या कार्यक्रमात शाळेला सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या यशाच्या निमित्ताने तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीने दुपारच्या सत्रात शिक्षक व विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ उत्साहात पार पडला. शिरकाई मंदिर आवारात झालेल्या कार्यक्रमास प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पोवार, उपसरपंच सूरज कोळी यांच्यासह गावातील मान्यवर, पालक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गावातील मुख्य चौकातून शिरकाई मंदिरापर्यंत शिक्षकांची व विद्यार्थ्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत, ग्रामस्थ यांनी शिक्षक व विद्यार्थी यांच्यावर फुलांचा वर्षाव करून जल्लोषमय स्वागत करीत कौतुक केले. शाळेच्या स्वच्छतेबाबत केलेल्या प्रयत्नांचे सर्व स्तरातून कौतुक होत असून या यशामुळे गावात आनंदाचे वातावरण पसरले आहे. प्रास्ताविक रणजित पोवार व आभार सचिन पोवार यांनी मानले. सदर कार्यक्रमाप्रसंगी मुख्याध्यापक दत्तात्रय चोपडे, अशोक भुजबळकर, विशाल देसाई, प्रवीण पाटील, मृत्युंजय पाटील, भीमराव बन्ने, रमेश नर्मदे, विमल पोवार, राणी माने, संगीता पाटील, सुरेश पोवार, सतीश नर्मदे, रमेश नर्मदे, जीवन माने, सुकुमार कोळी, पल्लवी कोले यांच्यासह गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.